नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmi.in या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, उद्या मंगळवारी गणेश जन्म आहे आणि या गणेश जन्मानिमित्त नवा बाजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ खडकी बाजार यांनी त्यांच्या गणेश मूर्तीसाठी एक आभूषण तयार केलेलं आहे. ते आभूषण नक्की काय आहे याची माहिती आता आपण घेणार आहोत.
यंदाची वर्षी दरवर्षीप्रमाणे गणेश जन्म हा मोठ्या प्रमाणात आपल्या मंडळातर्फे साजरा केला जातो आहे. या वर्षीचं वैशिष्ट्य असं आहे की एका भक्तांनी त्यांचे पत्नीचे स्मरणार्थ दंतकवर ज्याला म्हणता येईल 5 तोळ्याचा अर्पण केला आहे आणि ते आपण गणेश जन्माच्या दिवशी त्यांना परिधान करणार आहात. आणि दरवर्षीप्रमाणे यावर्षीही होम हवन आणि भंडारा आहे, तरी भाविकांनी दर्शनाचा आणि भंडाऱ्याचा लाभ घ्यावा. या गणपतीचे एक भक्त होते सौ सुनीता जितेंद्र गिरमे. काही आजाराने मागच्या वर्षी त्यांचं निधन झालं आहे. त्यांच्या स्मरणात त्यांचे पती श्री जितेंद्र गिरमे यांनी या गणपतीला अर्पण केलं. होम सकाळी 9 वाजता चालू होईल जोशी गुरुजींच्या हस्ते आणि 12:30ला आरती होणार. त्यानंतर 1 वाजता भंडारा सुरू होईल आणि त्याच्यानंतर ते रात्री 10 वाजेपर्यंत भंडारा कंटिन्युअस चालू होईल. भाविकांनी नम्र विनंती, त्यांनी दर्शनाचा व भंडाऱ्याचा लाभ घ्यावा.
मित्रांनो, हे आहे ते दंतकवर जे एका भाविकाने आपल्या ह्या लाडक्या गणपती बाप्पासाठी अर्पण केलेलं आहे. आणि आता हळूहळू आपला जो गणपती आहे, नवा बाजार सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातील गणपती मूर्ती, जी आपण गणपती मूर्ती माझ्या मागं बघत आहात, यासाठी भाविकांमार्फत अनेक असे दागिने, आभूषणे दिली जात आहेत. जसं यांनी सांगितलं त्या पद्धतीने सतीश अग्रवाल यांनी जे सांगितलं की सकाळी होम हवन आहे. जोशी गुरुजी हे दरवर्षाप्रमाणे या मंडळाचा होम गणेश जन्मानिमित्त करणार आहेत. दुपारी 12:30 वाजता आरती आणि त्यानंतर महाप्रसाद सुरू होणार आहे. तर जास्तीत जास्त नागरिकांनी हा महाप्रसादाचा लाभ घ्यावा, गणपती दर्शनाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंडळातर्फे करण्यात आलेले आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणात आज या गणेशोत्सव जो आहे, आपला गणेश जन्मोत्सव आहे, हा मोठ्या प्रमाणात आपल्याला साजरा करायचा आहे. जय गणेश. मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी, अशाच माहितींसाठी आमचं batmi.in हे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.